हा हा काढतोय अकबर गाडी कुठे
हा, थांबा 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 थांबा.
हे नाव काय सांगितलं रे?
एक डिंगोरचा आहे आणि एका काळ्या भडीचे.
गाडेकर नाही ना कोणी? गाडेकर आहे का कोणी वडगावचा?
आयडिया नाही, दोन आहेत लोक.
ते काय बघू ना.
काळे भडे.
इकडे कोणाला कोणाला सांगू का? घरच्यांना सांगू, घरच्यांना कोणाला सांगू का?
काय म्हणता साहेब?
घरच्यांना कोणाला कळवायचं का?
काय कळवता?
तुम्हाला बघायला देतील नाही ते नाही
थांबा ना, मी यांना फोन करतो, माझे मित्र इथे राहतात.
इथं मित्र आहे का इथं?
हां, त्यांना फोन करतो.
तुमचं नाव काय काका? ना अरुण
अरुण घोटकर.
अरुण घोटकर.
घोटकर, राहणार आळेफाटा.
हो.
इथं कोणाला कळवायचं का जुन्नरमध्ये?
हा, तेच मी त्यांना विचारतो ना.
हा, जुन्नरमध्ये माझा मित्र आहे इथे.
नाव नाव सांगा ना, म्हणजे त्यांना बोलवता येईल.
याच्यात नंबर आहे त्यात.
बरोबर, ते ओपन ओपन करा. नाव काय नाव आहे त्याच्यावर?
नाव त्याला हो, इथं मारला लागून देऊन जरा इथं मारला लागून
रिलॅ रिलॅक्स हो तुम्ही, रिलॅक्स व्हा, बोलवतो. ठीक आहे,
ठीक आहे, चालेल, निवांत तुम्ही
बरं, माझी गाडी दिसत नाही आता मला.
तुम्ही आराम करा, आराम.
हाय, गाडी आहे जागेवर.
गाडी आहे जागेवर, तुम्ही काळजी करू नका.
तुम्ही तब्येतची काळजी घ्या, गाडीचं नका टेन्शन घेऊ तुम्ही. फक्त फोन लावा पाहुण्या कोण कोणत्या मित्राला तुमचे फोन लावा.
हां, तुम्हाला आठवत असेल तर नंबर काढा त्यांचा.
नाव सांगा, मग आपण सांगू त्यांना फोन करून. नाही का?
हम्म.
हे हे कुठे एकदम
तो गाडेकर म्हणून आहे.
गाडी का वडगावलाच आहे का गाडी का? वडगाव सांगितलं ना गाडी कसं ना वडगाव सांगितलं.
वडगाव तुम्ही अजय श्याम आहे का विचारा फक्त. अजय श्याम गाडेकर आहे का?
ए अजय,
अजय श्याम गाडेकर आहे का? वडिलांचं नाव श्याम आहे का?
या जय, तुझ्या वडिलांचं नाव काय?
श्याम आहे का?
श्याम गाडेकर का?
हा
हो.
हो, श्याम.
कन्फर्म झालं.
ठीक आहे. गाडी का मिरची काम करतात त्यांचा मुलगाच आहे.
नाही नाही, तो वेल्डिंगचे काम करतो ना.
मिरची काम. हा हा हा
हा, वेल्डिंगचे काम, त्याचा मुलगा आहे.
हा कुठला आहे बाबी साहेब?
हा कोणी माहित नाही.
का हो? हा वडगाव सहानीचा आहे का?
वडगाव सहानीचा आहे.
बर,
अं, याचं नाव अजय श्याम गाडेकर, वेल्डिंगचं काम करतो आणि तो I think कुठं ग्रॅप सिटी बस ऍक्सिडेंट झालाय.
अच्छा. हम्म.
मला फोन आला होता, त्यामुळे मी एक दहा मिनिटं तिथं आलोय.
हो हो,
अजून काय मला कळलं नाही.
बरं बरं.
त्याच्या वडिलांना बोलवलंय, बघू काय होतं.
आणि हा जो दुसरा कुठला आहे काय समजले का?
काय कल्पना नाही तो कुठला आहे. ते काहीतरी डिंगोरचे का कोपरे मांडवे.
हम्म, हम्म. कोणता कुठला आहे तो?
तो बाईकवर होता का तो?
कोपरे मांडवीचा आहे का हा? कबड्डी
बाईक मोठ्या गाडीत होता.
बोलतोय का?
हा हा, विचारलं विचारलं. हा ना.
कुठं नेमके हा अपघात झालाय?
हा गोलेगाव फाटा, त्याच्या पुढं साईबाबा मंदिर आहे, त्याच्यामध्ये झाला.
बरं, काय होतं ते नेमके? दुचाकीवर होतं की फोर व्हीलरमध्ये होते?
टू व्हीलर आणि फोर व्हीलर.
टू व्हीलर आणि फोर व्हीलर. एकूण जखमी किती त्याच्यामध्ये?
आता माझ्या गाडीत एक आहे, गाडीत दोन आहे.
म्हणजे दोन्ही युवक आणि ते फोर व्हीलरमधले एक, असे तिघ जण आहे.
हां.
माझ्या गाडीतलं पण सिरियस आहे.
सिरियस आहे म्हणजे तो पोरगा एक बहुतेक अं, वडगाव सहानीचा एक एक हम्म.
हा, एक वडगाव ठाण्याचा आणि एक कोपरे मांडवाचा आहे.
कोपरे मांडवी आणि ते फोर व्हीलरमधले गृहस्थ
ते ते आळेफाटीचेच ना.
ते आळे फाड्याचे.